ओम साईराम. मेरे साई, एक नाम तेरा लेते ही चेहरे पे मुस्कान आ जाती है. मैं कितनी भी कोश मुश्किल में क्यों ना हूँ, मेरी जान में जान आ जाती है. ओम साईराम. ओम साईराम भक्तांनो, मी वर्षा, Sai Ki beti Varsha या चॅनलवर तुमचं स्वागत करीत आहे. मी या चॅनलवरती साईबाबांबद्दल महत्त्वाची जानकारी घेऊन तुमच्यासमोर येणार आहे. तुम्ही जर बाबांचे भक्त असाल तर बाबांबद्दल अशीच दुर्लभ जानकारी माहीत करून घेण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, बाबांबद्दल सगळ्यात पहिलं बाबांचा एक फोटो आहे. तो फोटो खूप जणांनी बघितला असेल, पण आज त्या फोटोबद्दल खरी माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये हा फोटो, बाबा उभे आहेत. श्री साईबाबा लेंडीबाग जाते वेळेसचा हा फोटो दिवेकर नावाच्या भक्तांनी एकोणीसशे सोळामध्ये आपल्या कॅमेऱ्यामध्ये घेतला होता. दिवेकर हे महाराष्ट्र पुण्याचे होते. आजच्यासारखी तेव्हा फोटोची निगेटिव्ह भेटत नसत. फोटो काढण्यासाठी चौकोन आकाराच्या शिशा फ्रेम वापरल्या जात असे. त्याला निगेटिव्ह असं म्हटलं जायचं. या कॅमेऱ्याबद्दल पूर्ण जानकारी तुम्हाला गुगलवर मिळून जाईल. ती शिशाची निगेटिव्ह दिवे दिवेकरजीच्या नातवाकडे होती. दिवेकरजीच्या नातवाने त्याला सांभाळून ठेवलं होतं. त्याच निगेटिव्हमधून हा फोटो भेटलेला आहे. त्यामुळे तुम्ही या फोटोमध्ये छोट्यातली छोटी गोष्ट स्पष्टपणे बघू शकता. त्याबद्दलच आज मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. हा फोटो तेव्हा घेतला होता जेव्हा साईबाबा लेंडीबागमध्ये जात असत. बाबा द्वारकामाईमधून डायरेक्ट लेंडीबागमध्ये कधीच जात नसत. ते पूर्ण शिर्डी गावाला एक मोठी चक्कर मारून लेंडीबागमध्ये जात असत. लेंडीबागमध्ये जात असताना शिर्डी रत्नपारखेच्या घराकडून विठ्ठल मंदिराकडे जाणाऱ्या गल्लीमध्ये बाबा काही क्षण थांबत असत. बाबाच्या पाठीमागे जी भिंत तुम्हाला दिसत आहे त्याला गावकूस असं म्हटलं जातं. पहिल्या काळात शिर्डीच्या चारी बाजूंनी भिंत होती, त्याला मराठीत गावकूस असं म्हटलं जातं. कोणत्याही प्रकारचा असामाजिक तत्व किंवा गावकऱ्यांच्या सुरक्षेसाठी हा ही भिंत उभारली जात असे. आता बाबाची जवळून माहिती घेऊ. या फोटोत बाबाचा चेहरा स्पष्ट दिसत आहे. तुम्ही लक्ष करून त्यांच्या डोळ्याकडे बघा. त्यांची उजव्या डा साईडचा डोळा हा आपल्याकडे बघत आहे आणि डाव्या साईडचा डोळा हा वरी बघत आहे. याला विधेय अवस्था असे म्हणतात. म्हणजे शरीरात राहून बाबा समाधी अवस्थेत जात असत. या समाधी अवस्थेत ते भूत, भविष्य, वर्तमान बघू शकत असत. ही अवस्था उच्च असते.
आजूबाजूला काय चालले आहे याबद्दलही भान राहत नसे. ते सीधे ब्रह्मांडासोबत जोडले जात असत. त्यामुळे बाबा जे बोलायचे ते त्यांच्या जवळ बसलेल्या भक्तांना समजायचे नाही. ते रहस्यमयी भाषेत बोलायचे. त्यामुळेही भविष्यात काय होणार आहे याची माहिती बाबा देत असत. भक्तांनो, बाबा आज पण भूत भविष्य आपण काय करतोय हे पण बघू शकतात. बाबांबद्दल आपली श्रद्धा भावना ही कायम जर राहिली तर आपल्याला क्षणोक्षणाला बाबाची प्रचिती येते. आता आपण पुढची माहिती घेऊया. बाबाच्या पुढच्या फोटोमध्ये बाबांना दोन्ही साईडने दोन माणसांनी पकडून एक माणसाने त्यांच्या डोक्यावर छत्री घेतलेली आपण बघ बघू शकता. ते यासाठी की बाबा कधीही समाधी अवस्थेमध्ये जात असत. जेव्हा द्वारकामाईमध्ये बसलेले असायचे तेव्हा समाधीमध्ये गेल्यानंतर त्यांच्याजवळ जायची कोणाचीही हिंमत होत नसे. पण जेव्हा ते भिक्षा मागायला किंवा लेंडीबागमध्ये जात असत तेव्हा विधेय अवस्थेत जात असत. बाहेरच्या कोणत्याही भक्ताला बाबाची गरज आहे असं जर बाबाला वाटलं की बाबा समाधी अवस्थेमध्ये जात असत. त्यामुळे त्यांना सांभाळून घेऊन जावं लागत असे. फोटोत त्यांचं वय झालेलं आहे किंवा बाबा थकलेले आहेत हे म्हणणं चुकीचं आहे. त्यांची जर इच्छा झाली तर बाबा बिना सहाऱ्याशिवायही जात असत. हे सगळ्यात मोठं उदाहरण तुम्ही श्री साई चरित्रात किंवा साई चरित्रामध्ये तुम्ही वाचलेलं असेल. कारण एक दिवस राधाकृष्ण माई बिमार होती तेव्हा बाबा लेंडीबागमध्ये जायला निघाले होते. जात असताना तिथून जाणाऱ्या एका व्यक्तीकडून एक सीडी बाबांनी मागवली आणि राधाकृष्ण माईच्या घराला लावली. बाबांनी कोणाचाही सहारा न घेता सीडीवरून चढून छतावर गेले आणि एका छतावरून दुसऱ्या छतावर जाऊन तिथं सीडी लावून दुसरीकडून खाली उतरून आले. हे बाबांनी का केले हे त्यांची लीला तेच जाणो. पण यावरून हे स्पष्ट होतं की बाबाचं शरीर हे थकलेलं आहे हे आपण चुकीचं म्हणू म्हणत आहोत. आपण इथे राधाकृष्ण माईचा रिअल फोटो तुम्ही बघू शकता. राधाकृष्ण माईंनी हे साक्षात बाबांना बघितलेलं होतं. बाबांनी अशा लीला करून राधाकृष्ण माईलाही त्यांच्या बिमारीतून बाहेर काढलं होतं. राधाकृष्ण माई ह्या साईबाबांच्या मोठ्या भक्त होत्या. साई भक्त राधाकृष्णबाईचं मूळ नाव सुंदरीबाई क्षीरसागर असं होतं. त्यांचा जन्म अहमदनगर जिल्ह्यात छोट्या गावात झाला होता. त्यांचं लग्न वयाच्या सतराव्या वर्षी झालं होतं आणि दुर्भाग्याची गोष्ट अशी म्हणजे की लग्नाच्या आठ दिवसानंतरच त्यांच्या पतीचं निधन झालं. निधन झाल्यानंतर त्या खूप दुःखामध्ये बुडाल्या होत्या आणि दुःखातून बाहेर निघण्यासाठी त्या अनेक तीर्थक्षेत्र फिरल्या होत्या. शेवटी चांदोरकरांसोबत त्या पहिल्यांदा शिर्डी गावामध्ये आल्या. बाबांच्या पहिल्या दर्शनातच त्यांनी जाणलं की आता त्यांचं खरं गाव हे शिर्डी हेच आहे. बाबांचं खरं महत्त्व त्यांना बाबांच्या पहिल्या दर्शनातच कळालं होतं. त्यामुळे त्यांचा शेवट हा बाबांच्या आश्रयाखाली तिथंच शिर्डी गावामध्ये झाला होता. आता आपण पुढची माहितीकडे जाऊया. आता आपण पुढच्या फोटोमध्ये बघू शकता की बाबाच्या हातावर एक पट्टी बांधलेली आहे. आता आपण या पट्टीबद्दल माहिती करून घेऊया. खूप जणांनी हा फोटो बघितला असेल, पण या पट्टीकडे कोणाचंच लक्ष गेलं नसेल हा माझा विश्वास आहे. म्हणून याबद्दल मी तुम्हाला आज सांगणार आहे. एक दिवस धनत्रयोदशीच्या दिवशी बाबा धुनीजवळ बसलेले होते. तेव्हा अचानक त्यांना त्यांनी आपला डावा हात हा धुनीमध्ये धरला. फक्त धरलाच नाही तर एखाद्या लाकडाला जसं जाळण्यासाठी दे ठेवतात ना, तसं बाबांनी आपला हात त्या धुनीत टाकला. हे बघून तिथं बसलेले भक्त घाबरले. त्यांनी बाबाला धुनीमधून हात काढण्यासाठी खूप विनंती केली, पण बाबा हे समाधी अवस्थेत गेलेले होते. ते कोणाच्याच ऐकण्याच्या स्थितीत नव्हते. शेवटी माधवरावांनी पटकन त्यांच्याजवळ गेले आणि बाबाला प पाठीमागून पकडून अलीकडे आपल्याकडे ओढले. तेव्हा बाबाचा डावा हात धुनीतून बाहेर निघाला. माधवरावांनी बाबाला विचारलं, बाबा तुम्ही हे काय केलं? तुम्ही हात जाळून का घेतला? तेव्हा बाबा म्हणाले, श्यामा, हात जळाला तर जळू दे, पण त्या लोहाराची मुलगी तर वाचली ना. लोहार म्हणजे जो लोखंडाचे अवजार बनवत असतो त्याला मराठीत लोहार असं म्हटले जातं. त्यावेळी एका गावात एका लोहाराची पत्नी काम करण्यासाठी एका भट्टीसमोर बसली होती. तेव्हा तिची मुलगी रांगत रांगत तिथं आली आणि चालू असणाऱ्या भट्टीत पडली. तेव्हा त्या आईने श्री साईबाबाला हाक मारली होती. त्यामुळे बाबांनी धुनीत हात टाकून त्या दुसऱ्या गावात जाळात पडणाऱ्या मुलीला वाचवलं होतं. याबद्दल श्री साई चरित्रात सांगितलं आहे, ते तुम्ही वाचलं असेल. कोणी म्हणू शकतं का की बाबांनी जे म्हण म्हटले त्यावर कसं काय विश्वास करायचा? भक्तांनो, बाबा कधीच खोटं बोलत नसत. काही दिवसांनी बाबांच्या नावावर शिर्डी पत शिर्डी गावामध्ये एक पत्र आलं. ते त्या लोहारानेच पाठवलं होतं. त्यानं त्यात स्पष्ट लिहिलं होतं की त्यांची मुलगी जळत्या भट्टीत पडली तेव्हा बाबांनी तिला वाचवलं आहे. तेव्हा सगळ्या भक्तांना कळालं की बाबा कोणत्या लोहाराबद्दल बोलत आहेत. या घटनेनंतर भागोजी शिंदे यांनी बाबाच्या हाताला तूप लावणं चालू केलं होतं. तेव्हा तूप लाव लावल्यानंतर काही आव आवश्यक ही असणाऱ्या हिरव्या अशा औषधी कपड्यांमध्ये गुंडाळून बाबाच्या त्या जळालेल्या हातावर लावून बा ते भागोजी तिथं त्या त्यावर पट्टी बांधत असत.
असं तर बाबांच्या हाताला काही झालेलं नव्हतं, पण त्या दिवसापासून भागोजी शिंदेचा हातावर रोज तूप लावणं आणि घ पट्टी बांधणं हे चालूच होतं. ही घटना एकोणीसशे दहामधली होती, पण भागोजी शिंदेंनी ही सेवा बाबांची समाधी घेईपर्यंत चालू ठेवली. त्यामुळे एकोणीसशे सोळामध्येही बाबांच्या हातावर ही पट्टी दिसत आहे. भागोजीला महारोग होता, पण या साई सेवेमुळं त्यांना या रोगापासून मुक्तता भेटली होती. आता तुम्ही बाबांचा चेहरा पुन्हा बघू शकता. यामध्ये तुम्ही बाबाच्या दाढीचा आकार बघा. याला कवडी दाढी असं म्हणतात. सिक्के आपण पैसे म्हणून जे शिक्के वापरले जातात त्याला मराठीमध्ये कवडी असंही म्हटलं जातं. कवडीचा आकार म्हणजेच शिक्क्याचा आकार हा गोल असतो, तसा बाबांच्या दाढीचाही आकार हा गोल आहे. बाबा कधी कधी अशीही दाढी ठेवत असत. द्वारकामाईमध्ये असलेली फोटो, त्यामध्येही बाबाची अशीच दाढी आपण बघू शकता. जसा पैशाचा आकार हा गोल आहे, तसाच ब्रह्मांडाचा आकार हाही गोल आहे, हे बाबांचं सांगणं होतं. याचा कुठंच आधी किंवा अंत नाही. गोलमध्ये आपण कुठंच तुम्ही गोलचा आधी किंवा अंत बघू शकत नाही. म्हणजे ब्रह्मांड हे अखंड आहे, हे कुठंच चालू होत नाही किंवा कुठंच संपत नाही, या फोटोमार्फत बाबा सांगत होते. आता बाबाच्या शेजारी या फोटोत कोण कोण उभं आहे याबद्दल आपण माहिती करून घेऊया. हा फोटो तुम्ही परत बघा. बाबाच्या उजव्या बाजूला शंकरराव देशपांडे उर्फ नामा नानासाहेब निमुळकर हे आहेत. नानासाहेब निमुळकर हे बाबांचे खूप मोठे भक्त होते. बाबा दिंडीबागमध्ये जात असताना त्यांच्यासोबत जाणं ही त्यांची सेवा होती. आता नानासाहेब निमुळकरच्या शेजारी हा अलीकडच्या साईडनं आपण एक छोटा मुलगा फोटोमध्ये बघू शकता. हा छोटा मुलगा म्हणजे नानासाहेब निमुळकरजींचा नातू सोमनाथ पांडे निमुळकर याचा मुलगा गोपाळराव देशपांडे निमुळकर हा आहे. हा फोटो तुम्ही कधी लक्ष देऊनही बघितला नसेल आणि हा छोटा मुलगा तर तुम्ही कधीच बघितला नसेल, हा माझा विश्वास आहे. म्हणून ही मी गोष्ट मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये स्पष्ट. बाबाच्या उजव्या बाजूला नागापूरचे बाबासाहेब बुटी हे उभे आहेत.
करीत आहे.
वा त्यांच्याच वाड्यात बाबांची समाधी आहे. बाबांच्या पाठीमागे कपड्याची छत्री घेऊन उभे आहेत ते भागोजी शिंदे आहेत. बाजूलाच हातात चांदीचा दंडा घेऊन उभे आहेत ते बाळा काशीराम नि निराणे आणि.
व्हिडिओच्या शेवटी एक महत्त्वाची गोष्ट सांगते. हा फोटो स्पष्ट रूपात काही लोक बघू शकले नाहीत, त्यामुळे असं ब बघता येईल की बाबांनी कफनीसोबत लुंगीही घातली आहे. या फोटोत स्पष्ट रूपमध्ये तुम्ही बघू शकता की बाबांच्या खांद्यापासून पायापर्यंत अखंड कफनी आहे. बाबा कुठेही जात असताना आपल्या उजव्या हाताच्या मुठीने कफनी ही पकडून चालत असत आणि कुठेही उभे टाकलेले असले तरीही बाबा कफनी ही मुठीमध्ये पकडून उभे टाकत असत. व्हिडिओमध्ये तुम्ही दुसरा एक फोटो बघू शकता. चित्रकार चित्रकार शामराव जयकरांनी बाबाला बघून ही पेंटिंग बनवलेली आहे. त्यांनीच पेंट केलेला फोटो द्वारकामाईमध्येही लावला गेलेला आहे. त्यांनी त्यांच्या डोळ्यांनी हा पालखी सोहळा बघितला होता, त्यामुळे ही पेंटिंग बनवू शकले होते. बघणाऱ्यांना भ्रांती अशी होते की कफनीच्या मधून अजून एक लुंगी सारखे वस्त्र आहे, पण या स्पष्ट रूपात बघितल्या जाणाऱ्या फोटोमुळे तुमची ही भ्रांती दूर झाली असेल. हा फोटो बघूनच पुढे जाऊन पिक्चर आणि मालिकेमधले बाबांच्या रोल करणाऱ्या कलाकारांना कफनीसोबत लुंगीही घातलेली दाखवलेली आहे. हैराण करणारी गोष्ट अशी आहे की एक ओरिजिनल फोटो पण लोक ठीक ठीक प्रकारे बघू शकले नाहीत. पुढे पण बाबाबद्दल अशी महत्त्वाची जानकारी घेऊन मी तुमच्यासमोर येणार आहे. ओम साईराम. हा व्हिडिओ शेअर करून बाबांची खरी जानकारी त्यांच्या भक्तापर्यंत नक्की पोहोचवा. ओम साईराम.